रामकृष्ण हरी मंडळी, आज आपल्या व्लॉगचा 13वा दिवस आहे.
आपली राणी आपल्याला रिटर्न भेटलेली आहे, कोकणात फिरून आलेली आहे. चला आता तिला थोडंसं धुतलं पाहिजे म्हणून आपण चाललोय वॉशिंग सेंटरला. पाहूयात तिथे काय होतंय. आपण आलोय आपले राणीला धुण्यासाठी आमचे सर्वात जिवलग मित्र शुभमदादा जाधव यांच्या बालाजी वॉशिंग सेंटर या ठिकाणी. पाहू शकता बालाजी वॉशिंग सेंटर तसेच बालाजी ऑटो टेक ECM solution. जर तुमच्या गाडीला काही प्रॉब्लेम झाला असेल तर बालाजी ऑटोटेक ECM सोल्युशनला भेट द्यायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे जर गाडी अतिशय घाण झालेली आहे, अतिशय उत्कृष्ट प्रकारे जर तुम्हाला धुवायची असेल तर बालाजी वॉशिंग सेंटर या ठिकाणी यायला अजिबात विसरू नका. आळेफाट्यामधील तसेच जुन्नर तालुक्यामधील सर्वात उत्कृष्ट प्रकारे ज्या ठिकाणी गाडी धुतल्या जातात ते म्हणजे आमचं बालाजी वॉशिंग सेंटर. पाहू शकता या ठिकाणी ते मागे गाडी धुण्याचं काम चाललेलं आहे आणि हे आपली राणी, हिचं या ठिकाणी काम चाललेलं आहे. तुम्हाला दाखवू कशी गाडी या ठिकाणी धुतली जातात. त्याचप्रमाणे आमचे सुशील महाराज जाधव, आमच्या सर्वात जिवलग आणि आमचे परमार्थिक स्नेही आमचे सुशील महाराज जाधव यांचं बालाजी ऑटोटेक ECM solution. आणि कालच महाराजांनी आमची नवीन खरेदी केलेली आहे स्कोडा सुपर्ब या गाडीची. पाहू शकता तुम्ही.
लवकरच आम्ही आता फिरायला जाणार आहे, लवकरच फिरायला जाईल. ज्याला ज्याला यायचं त्यांनी त्यांनी तयार राहा.
आता महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे आपण सर्वजण लवकरच गोवा या ठिकाणी जाणार आहे फिरायला आमची स्कोडा सुपर्ब घेऊन. तर ज्याला यायचं असेल त्यांनी कमेंट करायला अजिबात विसरू नका.
हे पहा आमचे महाराज गाडी रिपेअर करतात ते. महाराज म्हटलं अहो नका व्हिडिओ काढू, म्हटलं अहो काढू द्या. महाराज म्हणतात अहो व्हिडिओ काढल्यावर ती आधीच 100 गाड्या आहेत, अजून 100 यायच्या. महाराज म्हटले मग मी मला तिथंच मुक्काम करावं लागेल. म्हटलं काही हरकत नाही. हे पहा बालाजी वॉशिंग सेंटर आपले राणी या ठिकाणी आपण धुण्यासाठी आणलेली आहे. अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी गाड्या धुतल्या जातात. जुन्नर तालुक्यात नावाजलेलं वॉशिंग सेंटर म्हणजे बालाजी वॉशिंग सेंटर. हे आमचे बालाजी वॉशिंग सेंटरचे सर्वे सर्व शुभमदादा जाधव. या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आहे तरीसुद्धा आपला नंबर लवकर लागलेला आहे. आपली राणी रॅम्पवरती धुण्यासाठी सज्ज झालेली आहे. पाहू शकता अतिशय उत्कृष्ट प्रकारे गाडी या ठिकाणी धुतली जात आहे. आपले राणीला तर एकदम चकाचक एकदम नव्यासारखं बालाजी वॉशिंग सेंटरशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही, म्हणून मी नेहमी गाडी धुण्यासाठी इथेच येतो.
ज्या प्रकारे आपण आंघोळ करताना साबण लावतो त्याच प्रकारे आपल्या गाडीला या ठिकाणी शॅम्पू लावलंय. हे पहा आमच्या अजय शेठ गाडीला मस्त की साबण लावून धुतायत. पाहू शकता अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी गाडी धुण्याचं काम चालू असतं. तुमची जर गाडी खराब झाली असेल तर बालाजी वॉशिंग सेंटरला भेट द्यायला अजिबात विसरू नका. आमचे इंटर क्लिनिंग करतात आमचे वायकर मामा. अतिशय घाण होती गाडी, आता आमच्या वायकर मामाने एकदम चमकवलेली आहे. शुभम दादा काय सांगणार?
तुमची गाडी रेग्युलर तुम्ही वॉश नसन ठेवत आणि जास्त डस्ट आणि सीट कवर लेदरचे असल्यामुळं खूप खराब होतात. तसेच रूफ आपण गाडीच्या काचा जेव्हा खाली घेतो तेव्हा डस्ट वगैरे ह्या रूफला चिटकून राहते आणि खूप असे खराब होतात. तर आपण आज इंटर क्लिनिंगमध्ये गाडीचे सीट, गाडीचे डोअरची तुम्ही पाहू शकता कंडिशन, गाडीचे सीट कवर, रूफ हे सगळं एकदम चकाचक बघा शोरूम टाईप सारखं करून दिलेलं आहे. तरी कोणाला इंटर क्लिनिंग करायची असेल तर आपल्या बालाजी वॉशिंग सेंटरला नक्की भेट द्या.
आपल्या राणीला शॅम्पू लावून धुण्याचं काम एकदम चकाचक चालू आहे. एकदम नव्यासारखी करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तोपर्यंत आपण आमच्या महाराजांकडून थोडंसं ऑटोटेक ECM सोल्युशनच्या बाबत थोडंसं माहिती जाणून घेऊया. हे महाराजांचं ECMचं ऑफिस. महाराज, ECM बद्दल काय सांगणार?
ECM बद्दल, ECM म्हणजे थोडक्यात गाड्यांचा मेंदू, ब्रेन. आता आपण तो ब्रेन रिपेअर करतोय. गाडीला प्रॉब्लेम होता, तो आपण रिपेअर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि प्रयत्न म्हणजेपेक्षा आपण रिपेअर केलाच आहे.
महाराजांकडे कोणत्याही गाडीचा मेंदू येऊ दे, तरीसुद्धा तो रिपेअर झाल्याशिवाय राहत नाही. तरी तुमच्या गाडीच्या मेंदूला जर फॉल्ट झाला असेल तर महाराजांकडे यायला विसरू नका. आपली राणी पुन्हा नव्यासारखी एकदम चकाचक झालेली आहे. आली तेव्हा किती घाण होती आणि आता एकदम नव्यासारखी. कोणी म्हणणारच नाही की बाबा ही गाडी 3 वर्षाची. अहो, कारण की वॉशिंग सेंटर कोणतं आहे? बालाजी washing centre. इथं आपली गाडी धुवून झालेली आहे. पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट प्रकारे गाडी धुतलेली होती. आलो तेव्हा काय होते आणि आता काय झालेली आहे तुम्ही पाहू शकता. एकदम शोरूम कंडिशन आपली गाडी झालेली आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की 3 वर्षाची गाडी आहे, कारण की आपण बालाजी वॉशिंग सेंटर या ठिकाणी गाडी नेहमीच धुतो, म्हणून गाडीला नव्यासारखी चमक ही राहतेच. आता इंटेरियर क्लिनिंगसुद्धा चालू आहे. इंटेरियरसुद्धा अतिशय उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी होतं. गाडी आतून कितीही घाण असू, कितीही मळलेली असू, तरीसुद्धा ती नव्यासारखी करून देण्याची जबाबदारी बालाजी वॉशिंग सेंटर यांची असते. त्याच्यामुळे तुमची गाडी जरी कितीही घाण असेल तरी तुम्ही या ठिकाणी यायला अजिबात विसरू नका. रामकृष्ण हरी. आज आमचे अतिशय जिवलग मित्र, आमचे सुयोग फर्निचरचे सर्वेसर्वा आमचे शुभम दादा आवटी यांच्या भेटीला आलेलो आहे. हे पाहू शकता, आमचे संचित शेट पण आहेत आणि गौरव शेट पण आहेत. बघा, सुयोग फर्निचरचे सर्वेसर्वा. जर तुम्हाला फर्निचरचं काही खरेदी करायचं असेल तर सुयोग फर्निचरला भेट द्यायला अजिबात विसरू नका. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.